जिल्हा परिषदेमध्ये संगणक खरेदी प्रकरणात अनियमितता, पशुधन पर्यवेक्षक व कनिष्ठ सहाय्यक लेखाधिकारी निलंबित. जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागामध्ये एकोणतीस लाख रुपयांच्या संगणक, प्रिंटर आणि युपीएस खरेदीमध्ये अनियमितता आढळल्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी कठोर कारवाई केली आहे. अनियमितता प्रकरणी पशुधन पर्यवेक्षक जैनुद्दीन मुल्ला आणि कनिष्ठ सहाय्यक लेखाधिकारी प्रवीण चव्हाण यांना निलंबित करण्यात आले आहे. सदर प्रकरणात जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागामध्ये बेचाळीस संगणक, बेचाळीस प्रिंटर आणि बेचाळीस युपीएस खरेदी करण्यात आले होते. या खरेदी प्रक्रियेत झालेल्या अनियमिततेची तक्रार एका सामाजिक कार्यकर्त्याने जिल्हा परिषदेकडे केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्य कार्यकारी अधिकारी धोडमिसे यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांच्या नेतृत्वाखाली तीन सदस्यांची चौकशी समिती गठीत केली होती. समितीच्या चौकशी अहवालानुसार कनिष्ठ सहाय्यक लेखाधिकारी प्रवीण चव्हाण आणि पशुधन पर्यवेक्षक जैनुद्दीन मुल्ला यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच अन्य संबंधित वरिष्ठ अधिकारी डॉक्टर किरण पराग, विठ्ठल चव्हाण, राहुल कदम आणि डॉक्टर आदित्य गुंजाटे यांच्या कारवाईचा अहवाल राज्य शासनाकडे पाठविण्यात आला आहे, कारण त्यांच्यावर कारवाईचा अधिकार राज्य शासनाचा आहे. सदर कारवाईमुळे जिल्हा परिषदेकडून भ्रष्टाचारविरोधी पावले उचलण्यात येत असल्याचा संदेश देण्यात आला आहे.